एक असं गाव जे रात्रीत विरान झालं. जवळपास 1500 लोक आपली घरं उघड्यावरती सोडून रात्रीतच निघून गेली. उरली ती फक्त घरांची खंडरं. ज्यांना जाणं शक्य झालं नाही त्यांचा जागीच तडफडून मृत्यू झाला. आज या गावात रात्री जाण्यास सुद्धा सक्त मनाई आहे. या गावाला भूतांचं गाव म्हणून ओळखलं जातं. मंडळी, आपण बोलतोय राजस्थानमधील जैसलमेरवरून अवघ्या काही अंतरावरती असलेल्या kuldhara या गावाबद्दल. या व्हिडिओमध्ये या कुलधाराबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. शेवट विचार करायला भाग पाडणार आहे, त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इतिहासानुसार 13व्या शतकात पालिवाली ब्राह्मणांद्वारे हे गाव वसवलं गेलं होतं. अतिशय समृद्ध हे गाव होतं असा उल्लेख आढळतो. पण मनाला प्रश्न पडतो, गाव समृद्ध असताना सुद्धा असं काय घडलं की लोकांना गाव सोडावं लागलं? यामागं 3 ते 4 कारणं सांगितली जातात. शेवटचं कारण अतिशय महत्त्वाचं आणि त्यामध्येच उत्तर मिळेल की या गावाला भूतांचं गाव का म्हणतात, म्हणून कुठेही जाऊ नका. पहिलं कारण सांगितलं जातं ते म्हणजे दुष्काळ. वाळवंट हा तसाही दुष्काळी भाग, साहजिकच इथं दुष्काळ प्रचंड पडतो. त्यामुळे असाच दुष्काळ पडला असावा आणि लोकांनी गाव सोडलं असावं असा अंदाज आहे. दुसरं कारण म्हणजे महामारी. वाळवंटामध्ये राहणाऱ्या लोकांना त्वचेचा आजार फार लवकर ग्रासतो आणि नंतर त्याचं रूपांतर कर्करोगामध्ये होतं. त्यामुळे अशीच एखादी महामारी आली असावी, नाईलाजाने लोकांना गाव सोडावं लागलं असावं असं सांगितलं जातं. तिसरं कारण म्हणजे नैसर्गिक आपत्ती. वाळवंटामध्ये एखादा भूकंप यावा आणि सगळं नेस्तनाबूत व्हावं हे वाळवंटासाठी काही नवीन नाही. अशीच एखादी नैसर्गिक आपत्ती आली आणि लोकांना आपली जागा, आपली घरं, आपली स्वप्न सोडावी लागली असं सांगितलं जातं. पण चौथं कारण या सर्व कारणांच्या पलीकडे जाऊन अतिशय विचार करायला भाग पाडणार आहे. 1899 मध्ये प्रसारित झालेलं पुस्तक तवारीख जैसलमेरनुसार हे गाव पालिवाली ब्राह्मणांनी वसवलं होतं. ज्या ब्राह्मणाने हे गाव वसवलं त्याचं नाव होतं कनाद, या गावचा मुखिया. त्यामुळे याच्याच कुळात जन्माला येणारी माणसं ही गावची मुखिया होत होती. पण या परंपरेला तडा तेव्हा गेला जेव्हा या कुळात एका मुलाचा नाही तर एका मुलीचा जन्म झाला.
प्रचंड मोठा वाद निर्माण झाला की मुलीला मुखिया बनवायचं तरी कसं. संपूर्ण गाव विरोधात होतं, पण परंपरेनुसार त्या मुलीला मुखिया बनवल्या गेलं. याच वादाचा फायदा घेत तत्कालीन राजाचा मंत्री सलीम सिंह याने या वादात उडी घेतली आणि त्या मुलीला लग्नाचा प्रस्ताव टाकला. असं सांगण्यात येतं की ती मुलगी अतिशय सुंदर होती आणि आधीपासूनच या सलीम सिंहचा डोळा तिच्यावरती होता. सलीम सिंह अतिशय क्रूर व्यक्ती, सर्वांना त्याची क्रूरता माहिती होती, म्हणून सर्वांनी या प्रस्तावास नकार दिला आणि याचाच राग म्हणून सलीम सिंहने या गावावरती अन्याय अत्याचार करायला सुरुवात केली, गावावरती कर वाढवला आणि याच त्रासाला कंटाळून जवळपास 1500 पालीवाली ब्राह्मणांनी एका रात्रीत kuldhara सोडलं. ज्यांना जाणं शक्य झालं ती माणसं निघून गेली, पण ज्यांना जाणं शक्यच झालं नाही त्या माणसांचा मात्र तडफडून इथंच मृत्यू झाला. आणि दुसरं म्हणजे पालीवाली ब्राह्मण हे मरणानंतर दफनविधी करायचे, त्यामुळे आजही या गावामध्ये भूतांचा वास आहे असं सांगितलं जातं व या गावाला भूतांचं गाव म्हणून ओळखलं जातं. आज या गावात फक्त घरांची खिंडार आहेत. माणूस इथं चुकूनही रात्रीला फिरकत नाही, कारण या गावात रात्रीला जाण्यास सक्त मनाई आहे. मंडळी, कारण काहीही असो, पण अशा गावांची ऐतिहासिक धुरा सांभाळणं हे प्रशासनाचं काम आहे. म्हणून या गावाच्या काही भागात प्रशासनाने पर्यटन उभं केलेलं आहे. The hunted village म्हणून ते आजही प्रसिद्ध आहे. पण एक मात्र खरं, एकेकाळी माणसांचं असणारं हे गाव भूतांचं कधी झालं हा इतिहासाला एक पडलेला सर्वात मोठा प्रश्न आहे.